नमस्कार मंडळी, आजची चर्चा सुरू करूया, पण त्याआधी मला आमच्या गावातल्या एका आजीची आठवण झाली, विठाजी. काय होतं की शेजारी आणि तिच्यातनं बांधावरून रोज कटकट व्हायची. शेजाऱ्याने बांध आत सरकवला होता म्हणे. आजीचा जीव नुसता वर खाली व्हायचा. कुठं जावं, काय करावं, कुणाला सांगावं, काही कळेना बिचारीला. मग गावातल्याच एका पोराने तिला MahsulShahi YouTube चॅनल दाखवलं. त्यावरचा हद्द कायम मोजणीचा व्हिडिओ पाहिला तिनं. मग तिथं जशी माहिती दिली होती ना, तसा संपर्क साधला, अर्ज केला. मग काय, सरकारी मोजणी झाली, हद्द अगदी पक्की झाली. आता आजी बघा कशी शांतपणे आपली शेती करतेय. तर मंडळी, जमिनीचे हक्क, सरकारी कामं याबद्दल अशीच खरी आणि उपयोगी माहिती हवी असेल ना, तर मग MahsulShahi YouTube चॅनलला नक्की भेट द्या. आत्ताच सबस्क्राईब करा. आणि हो, आज आपल्या सोबत आहेत याच विषयातल्या तज्ज्ञ. खूप वर्षांचा अनुभव आहे त्यांना लोकांना मार्गदर्शन करण्याचा. त्या आपल्याला हद्द कायम मोजणीबद्दल सगळं काही अगदी सोप्या भाषेत सांगणार आहेत. तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद. सगळ्या श्रोत्यांना पण नमस्कार.
चला तर मग जास्त वेळ नको घालवायला, एकदम एकदम बेसिकपासून विचारतो हां. ही हद्द कायम मोजणी म्हणजे नक्की काय प्रकरण आहे? गावातल्या भाषेत सांगा जरा.
हो, नक्कीच. बघा, हद्द कायम मोजणी म्हणजे काय, तर आपली जी जमीन आहे, शेती असेल किंवा प्लॉट असेल, तिची जी सीमा आहे म्हणजे हद्द, ती शासनाच्या भूमी अभिलेख खात्यामार्फत म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांकडून अधिकृतपणे मोजून पक्की करून घेणं. आणि मग त्याची सरकारी रेकॉर्डमध्ये नोंद होते की बाबा हीच तुमची फायनल जागा, आता याच्यापुढे वाद नाही. मोजणीचे तसे इतरही प्रकार आहेत हं, जसं कोर्टाच्या आदेशाने होणारी वाटणी मोजणी असते किंवा समजा सरकार जमीन घेत असेल तर भूसंपादनाची मोजणी असते. पण ही हद्द कायम मोजणी जी आहे ना, ती आपल्या मालकी हक्कासाठी सगळ्यात महत्वाची, थेट संबंध येतो तिचा. सोपं उदाहरण द्यायचं तर तुमच्या घराची किंवा शेताची सरकारी कागदपत्रानुसार एक पक्की रेषा आखून घेणं. याचा सगळ्यात मोठा फायदा काय, तर जे बांधावरून तंटे होतात, वाद होतात ना, ते भविष्यात टळतात. हे माहीत असणं खरंच फार गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, उगाच मनस्ताप होतो, कोर्ट कचेऱ्या कराव्या लागतात, वेळ आणि पैसा दोन्ही जातो.
खरंय तुमचं. हे एकदा क्लिअर झालं की पुढचे कितीतरी त्रास वाचतात. भारी. मग ही मोजणी नक्की कोण करतं? म्हणजे आपण अर्ज कुणाकडे करायचा? तहसील ऑफिसला जायचं का?
नाही नाही, तहसील ऑफिस नाही. ही मोजणी करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त शासनाच्या भूमी अभिलेख कार्यालयाला आहे. त्याला आपण सिटी सर्व्हे ऑफिस किंवा तालुका निरीक्षक भूमी अभिलेख कार्यालय असंही म्हणतो.
हे साधारणपणे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी असतं. त्यामुळे आपल्याला हद्दकायम मोजणीसाठी अर्ज करायचा असेल तर आपल्या तालुक्याच्या भूमी अभिलेख कार्यालयातच जावं लागतं, दुसरीकडे कुठे नाही. तिथे गेल्यावर एक ठरलेला फॉर्म असतो, तो घ्यायचा, व्यवस्थित भरायचा आणि मोजणीसाठी जी काही सरकारी फी असेल ती चलनाद्वारे शासकीय तिजोरीत जमा करायची. आणि त्या चलनाची जी मूळ पावती मिळते ना, ती अर्जासोबत जोडणं अगदी बंधनकारक आहे. त्याशिवाय अर्ज स्वीकारला जात नाही. एक गंमत सांगू? सुरुवातीला एका शेतकऱ्याने काय केलं, अर्ज थेट कलेक्टर ऑफिसला नेला होता. त्यांना वाटलं मोठं ऑफिस म्हणजे आपलं काम एकदम फास्ट होईल. पण तिथून त्यांना परत तालुक्याच्या भूमी अभिलेख कार्यालयातच पाठवलं. म्हणून योग्य पत्ता माहिती हवा. म्हणजे योग्य कार्यालयात अर्ज केला की कामाला सुरुवात तरी व्यवस्थित होते.
हा हा हा, बरोबर. पत्ता चुकले की हिलपाटे चुकले नाहीत. आता हे सांगा, मागच्या वेळी आपल्या एका दर्शक मित्रानं कमेंटमध्ये विचारलं होतं की अर्ज करताना काय काय कागदपत्र लागतात. याची जरा व्यवस्थित लिस्टच सांगा ना.
हो हो, चांगली गोष्ट आहे ही. कागदपत्रांची तयारी असेल ना की मग तिथे गेल्यावर धावपळ होत नाही. Quick fact 1. तर साधारणपणे हद्दकायम मोजणीच्या अर्जासोबत कोणती कागदपत्र लागतात त्याची यादीच देते. लक्षात ठेवा. 1. पहिलं म्हणजे विहित नमुन्यातील अर्ज. हा तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयातच मिळतो. 2. अर्ज करणाऱ्याचं ओळखपत्र, म्हणजे आधार कार्ड, मतदान कार्ड किंवा पॅन कार्डची प्रत चालेल. 3. अर्जदाराचा चालू मोबाईल नंबर. हा खूप महत्त्वाचा आहे बरं का, कारण मोजणीची तारीख किंवा इतर काही सूचना याच नंबरवर कळवतात ते लोक. 4. ज्या जमिनीची मोजणी करायची आहे तिचा पूर्ण तपशील, म्हणजे गट नंबर किंवा सर्वे नंबर, गावाचं नाव वगैरे. शक्यतो तारा किंवा प्रॉपर्टी कार्डची प्रत जोडली तर उत्तम. 5. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मोजणीची जी फी असते ती शासकीय तिजोरीत भरल्याचं मूळ चलन. ओरिजिनल कॉपी हवी, झेरॉक्सने चालणार. ही चेकलिस्ट जर तयार ठेवली की अर्ज देताना मग काही अडचण येत नाही. नाहीतर ऐनवेळी एखादा कागद कमी पडतो आणि परत यावं लागतं. हे लक्षात ठेवलं की नक्कीच वेळ वाचतो.
जबर. ही लिस्ट सगळ्यांनी सेव्ह करून ठेवली पाहिजे, एकदम कामाची माहिती. पण आता एक लोकांच्या मनातली मोठी शंका आहे, ती विचारते. असं म्हणतात की ही सरकारी मोजणी म्हणजे लय किचकट प्रकरण असतं आणि वेळ तर इतका लागतो की विचारायलाच नको, वर्षानुवर्ष जातात म्हणतात. खरं काय आहे यातलं?
हा एक खूप मोठा गैरसमज आहे आणि तो लोकांच्या मनात अगदी खोलवर रुजलाय. म्हणजे बघा, पूर्वी हे खरं होतं, नाही असं नाही. जेव्हा प्लेन टेबल पद्धतीने मोजणी व्हायची, म्हणजे ते मोठं टेबल आणि उपकरणं घेऊन कर्मचारी फिरायचे, तेव्हा वेळ लागायचाच. त्यात गणितं, नोंदी, मग नकाशा बनवणं, बरंच काम असायचं. एका दिवसात थोडंच काम व्हायचं, चुकायची शक्यताही होती. पण आता तसं नाहीये. आता तंत्रज्ञान खूप बदललंय.
Quick fact 2.
आता बहुतेक सगळ्या ठिकाणी ETS म्हणजे इलेक्ट्रॉनिक टोटल स्टेशन किंवा मग रोव्हरसारखी आधुनिक GPS based यंत्र वापरली जातात.
सॅटेलाईटच्या मदतीने चालतायत ही. या नव्या मशीनमुळे मोजणीचं काम इतकं जलद होतं आणि अचूक होतं की तुम्ही विचारू नका. अनेक वेळा तर काही तासांमध्ये जागेवरचं मोजणीचं काम पूर्ण होतं, फत्ते होतं एकदम. जिथं पूर्वी 2-3 दिवस लागायचे, तिथं आता एका दिवसात किंवा कधीकधी त्याहून कमी वेळात काम होतं. त्यामुळे तो जुना गैरसमज आता डोक्यातून काढून टाका. गरज असेल तर अजिबात मागेपुढे पाहू नका, अर्ज करा. प्रक्रिया खरंच खूप सुधारली आहे आता.
वा, म्हणजे टेक्नॉलॉजीमुळे स्पीड पण वाढलाय आणि अचूकता पण आली म्हणायची. हे ऐकून बरं वाटलं. मंडळी, कधी विचार केलाय का आपल्या जमिनीच्या हद्दीचा किंवा प्लॉटच्या मोजणीचा? काय वाटतं, गरज आहे का? कमेंटमध्ये सांगा बरं. आता पुढे जाऊया. अर्ज तर दाखल केला समजा, त्यानंतर पुढची प्रक्रिया कशी असते? म्हणजे ऑफिसमध्ये काय काय होतं नक्की?
अर्ज आणि सगळी कागदपत्र बरोबर असतील, फी भरलेली असेल की मग भूमी अभिलेख कार्यालयात त्या अर्जाची रीतसर नोंदणी होते. त्यांच्याकडे एक रजिस्टर असतं, त्यात नोंद करतात आणि अर्जाला एक विशिष्ट नंबर दिला जातो. यानंतर मग काय होतं की त्यांच्याकडे जसं कामाचं लोड असेल आणि अर्जांचा जो क्रम असेल त्यानुसार मोजणीची एक अंदाजे तारीख ठरवली जाते. इथे एक अत्यंत महत्त्वाची पायरी आहे, ती म्हणजे नोटीस बजावणे. हे लक्षात घ्या. भूमी अभिलेख कार्यालय काय करतं, अर्जदाराला तर कळवतंच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या जमिनीच्या हद्दी अर्जदाराच्या जमिनीला लागून आहेत, म्हणजे आपले जे शेजारी आहेत, त्या सर्व शेजाऱ्यांना रीतसर लेखी नोटीस पाठवतं. कायद्याने हे बंधनकारक आहे. या नोटिसीमध्ये मोजणीची ठरलेली तारीख, वेळ आणि कुठे जमायचं ती जागा स्पष्ट लिहिलेली असते. याचा उद्देश काय, तर मोजणी ही सगळ्यांच्या देखेत व्हावी, पारदर्शकपणे व्हावी, कुणाच्याही नकळत काही होऊ नये. त्यामुळे नोटीस मिळाली की ठरलेल्या दिवशी आणि वेळी स्वतः हजर राहणं हे खूप गरजेचं आहे.
अच्छा, म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की आधी कळस मग
<laughs> मग पाया. अगदी बरोबर. आधी सगळ्यांना कल्पना द्यायची, रीतसर नोटीस पाठवायची आणि मगच प्रत्यक्ष कामाला सुरुवात करायची. ही कायदेशीर प्रक्रियाच तशी आहे, त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊनच काम केलं जातं.
हे भारी आहे की सगळ्यांना कल्पना दिली जाते, म्हणजे नंतर कोणी म्हणायला नको की मला माहीतच नव्हतं.
मग प्रत्यक्ष मोजणीच्या दिवशी काय होतं? कोण कोण असतं तिथे? मोजणीच्या ठरलेल्या दिवशी भूमी अभिलेख कार्यालयाचे सर्वेक्षक किंवा त्यांची जी टीम असेल ते कर्मचारी ठरलेल्या वेळेवर जागेवर येतात. त्यांच्यासोबत अर्जदार, म्हणजे ज्यांनी अर्ज केलाय त्यांनी स्वतः हजर असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्या शेजाऱ्यांना नोटीस दिली आहे त्यांनी सुद्धा हजर राहणं अपेक्षित असतं, कारण हद्दी कुणाच्या तरी गैरहजेरीत नाही ना ठरवता येणार. त्यांच्या समोरच हद्दी दाखवल्या जातात, निश्चित केल्या जातात.
Quick fact 3. मोजणीच्या वेळी जागेवर एक नकाशा किंवा कच्चं टिपण तयार केलं जातं.
त्यावर त्या दिवशी हजर असलेल्या अर्जदाराची आणि शेजाऱ्यांची सही घेतली जाते. याला पंचनामा किंवा हजेरी पत्रक असं काहीतरी म्हणतात. सर्वेक्षक काय करतात, जुने रेकॉर्ड बघतात, नकाशा पाहतात आणि प्रत्यक्ष जागेवरची परिस्थिती पाहून आधुनिक यंत्रांच्या मदतीने हद्दीच्या खुणा निश्चित करतात. मग त्या खुणा पक्क्या करण्यासाठी कधी दगड लावले जातात किंवा सिमेंट कॉन्क्रीटचे खांब उभारले जातात. या सगळ्यांच्या उपस्थितीमुळे आणि सह्यांमुळे त्या मोजणीला एक कायदेशीर आधार मिळतो. मग पुढे वाद व्हायची शक्यता खूप कमी होते. हे सगळं ऐकल्यावर तर प्रक्रिया अगदी व्यवस्थित वाटतीये, पण इथे अजून एक गैरसमज आहे लोकांमध्ये. काही जण म्हणतात की अर्ज केलाय ना, झालं आपलं काम, आपण नाही गेलो तरी चालतं मोजणीला, सरकारी लोक आहेत ते त्यांचं काम बरोबर करतात. काय सांगाल याबद्दल?
नाही नाही, हा तर सगळ्यात मोठा आणि खरं सांगायचं तर धोकादायक गैरसमज आहे. असं बिलकुल करू नये. हे पूर्णपणे चुकीचं आहे. उलट अर्जदाराने स्वतः आणि शक्य असेल तर ज्यांच्या जमिनी लागून आहेत त्या सर्व मालकांनी मोजणीच्या वेळी हजर राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे, अगदी अत्यावश्यक आहे. का? याचं कारण असं आहे की तुमच्या समोर तुमच्या देखत हद्दी निश्चित केल्या जातात. सर्वेक्षक तुम्हाला जुने रेकॉर्ड दाखवतात, नकाशा समजावून सांगतात, जमिनीवर प्रत्यक्ष खुणा दाखवतात. त्यावेळी जर तुम्हाला काही शंका असेल किंवा काही जुनी वहिवाट दाखवायची असेल, एखादी जुनी खूण असेल, तर तुम्ही तिथे असाल तरच तुमचं म्हणणं मांडू शकता ना. समजा तुम्ही गेलाच नाहीत आणि नंतर तुम्हाला वाटलं की अरे, ही हद्द चुकीची ठरवली गेली, तर मग तुमचं म्हणणं कोण ऐकणार? उलटं तुम्हालाच विचारलं जाईल की तुम्ही त्यावेळी का हजर नव्हता, तेव्हा का नाही बोललात? आपल्या हक्काचा प्रश्न आहे हा, आपल्या जागेचा विषय आहे. त्यामुळे आळस किंवा हे असले गैरसमज बाजूला ठेवा. मोजणीच्या वेळी स्वतः जातीने हजर राहणं हेच आपल्या फायद्याचं आहे. आपली जमीन, आपला हक्क, आपली जबाबदारी, हे लक्षात ठेवा.
अगदी अगदी मोलाचा सल्ला दिलात तुम्ही. मंडळी, ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा, मोजणीच्या वेळी हजर राहण्याचं महत्त्व खूप आहे. आणि हो, अशाच गैरसमजुती दूर करून खरी माहिती मिळवायची असेल तर MahsulShahi चॅनल आहेच, नक्की भेट द्या. आता पुढचा प्रश्न. समजा मोजणी व्यवस्थित पार पडली, सह्या वगैरे झाल्या, मग आपल्याला फायनली काय मिळतं? म्हणजे हातात काय कागद येतो, त्याचा उपयोग काय असतो?
तर मोजणीचं जागेवरचं काम पूर्ण झालं, सर्वेक्षकांनी त्यांचा अहवाल ऑफिसला सादर केला की मग काही कार्यालयीन प्रक्रिया पूर्ण केल्या जातात आणि त्यानंतर भूमी अभिलेख कार्यालयाकडून एक फायनल अधिकृत मोजणी नकाशा तयार केला जातो. यालाच हद्दकायम नकाशा किंवा काही ठिकाणी कप्रत असंही म्हणतात. हा पक्का नकाशा असतो. या नकाशात काय असतं, तर तुमच्या जमिनीचा आकार, त्याचं मोजणीनुसार जे फायनल क्षेत्रफळ ठरलं आहे ते, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जमिनीच्या चारी बाजूच्या कायम केलेल्या हद्दी अगदी स्पष्टपणे दाखवलेल्या असतात. त्यात दिशा, हद्दींची लांबी, रुंदी हे सगळं व्यवस्थित नमूद केलेलं असतं.
अजून एक खास गोष्ट म्हणजे जर मोजणी करताना असं लक्षात आलं की कोणी तुमच्या जागेत अतिक्रमण केलंय, म्हणजे बांध आत सरकवलाय किंवा काही बांधकाम केलंय तुमच्या हद्दीत, तर तो अतिक्रमित भाग नकाशावर वेगळ्या रंगाने, म्हणजे सहसा लाल रंगाने दाखवला जातो. स्पष्टपणे कळतं की इतकी जागा दुसऱ्याच्या ताब्यात आहे. हा जो नकाशा मिळतो ना, हा तुमच्या जमिनीच्या हद्दीचा सरकारी शिक्का असलेला कायदेशीर पुरावा असतो, पक्का डॉक्युमेंट. पुढे जमिनीची खरेदी विक्री करायची असेल, बँकेतून त्यावर कर्ज काढायचं असेल किंवा दुर्दैवाने भविष्यात कधी हद्दीवरून वाद निर्माण झालाच तर कोर्टात हा नकाशा एक अत्यंत महत्त्वाचा पुरावा म्हणून सादर करता येतो. थोडक्यात सांगायचं तर हा नकाशा म्हणजे तुमच्या जमिनीचं अधिकृत ओळखपत्रच आहे.
MahsulShahi चॅनलवरची माहिती पाहून ज्यांनी हद्द कायम मोजणी केली असा एखादा अनुभव सांगा ना. लोकांना कसा फायदा झाला प्रत्यक्ष?
हो, असे बरेच अनुभव आहेत खरं तर, पण मला एक खास किस्सा आठवतोय. कोल्हापूर जिल्ह्यातला एक शेतकरी होता. त्याचा आणि त्याच्या सख्ख्या भावामध्येच जमिनीच्या वाटणीवरून वाद सुरू होता. जमिनी लागूनच होत्या दोघांच्या, पण हद्द नेमकी कुठून जाते हेच ठरत नव्हतं. रोज त्यावरून कुरबुरी, कधीकधी तर भांडणं पण व्हायची. वातावरण खराब झालं होतं घरातलं. मग त्यांनी कुठून तरी महसूलशाहीवरचा व्हिडिओ पाहिला. त्यांना थोडी माहिती मिळाली. मग त्यांनी आमच्याशी संपर्क साधला. आम्ही त्यांना व्यवस्थित समजावून सांगितलं की तुम्ही रीतसर हद्द कायम मोजणीसाठी अर्ज करा. त्यांनी मग अर्ज केला, फी भरली. मोजणीच्या दिवशी दोन्ही भाऊ, त्यांचे कुटुंबीय आणि हो, सरकारी सर्वेक्षक पण हजर होते. त्या आधुनिक रोव्हर मशीनने मोजणी झाली, अगदी अचूक. सर्वेक्षकांनी दोन्ही भावांना त्यांच्या वाटणीच्या जमिनीच्या हद्दी समजावून सांगितल्या, नकाशावर दाखवल्या. नकाशा तयार झाल्यावर दोघांनी त्यावर सह्या केल्या, मान्य केलं. आज परिस्थिती काय आहे? ते दोघे भाऊ अगदी गुण्यागोविंदाने शेती करतात, घरातला वाद मिटला. काय झालं यातून? तर योग्य वेळी योग्य कायदेशीर मार्ग वापरल्यामुळे त्यांचा वेळ वाचला, कोर्ट कचेरीचा संभाव्य खर्च वाचला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुटुंबातला सलोखा टिकून राहिला. त्यांना जी मानसिक शांतता मिळाली ना, ती कशात मोजता येणार नाही. हेच तर हवं असतं ना आपल्याला शेवटी.
क्या बात है! हा अनुभव ऐकून खरंच खूप छान वाटलं, सकारात्मक वाटलं एकदम. मंडळी, तुमच्या गावात किंवा ओळखीत अशी जमिनीच्या हद्दीची समस्या आहे का कुणाला? असेल तर कमेंटमध्ये तुमच्या गावाचं नाव किंवा तुमच्या अनुभवाबद्दल थोडं लिहा ना. इतरांनाही त्यातून काहीतरी शिकायला मिळेल, प्रेरणा मिळेल. तर मंडळी, आजच्या आपल्या या गप्पांमधून, चर्चेतून आपण हद्दकायम मोजणीबद्दल बरीच महत्त्वाची माहिती घेतली. ती म्हणजे काय असतं, अर्ज कुठे आणि कसा करायचा, कोणती कागदपत्रं लागतात, आधुनिक तंत्रज्ञानामुळे प्रक्रिया आता किती सोपी झाली आहे, मोजणीच्या दिवशी काय काय होतं आणि शेवटी जो नकाशा मिळतो त्याचं महत्त्व काय आहे, हे सगळं आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेतलं.
हो, आणि जाता जाता एक गोष्ट सगळ्यांनी नक्की लक्षात ठेवावी असं मला वाटतं. सरकार कायदे बनवतं, नियम बनवतं, प्रक्रिया तयार करतं, ते आपल्या सोयीसाठीच असतात.
पण आपल्या हक्कांसाठी, आपल्या मालमत्तेच्या संरक्षणासाठी आपण स्वतः किती जागरूक आहोत, किती माहिती घेतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य वेळी योग्य पाऊल उचलतो का, यावर सगळं अवलंबून आहे. तुमची जागरूकता, तुमचं ज्ञान हीच तुमची खरी शक्ती आहे. त्यामुळे घाबरून जाऊ नका, माहिती मिळवा आणि आपला हक्क कायदेशीर मार्गाने मिळवा.
अगदी बरोबर. खूपच मोलाचा संदेश दिलात तुम्ही. आणि आज तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात, इतकी सविस्तर आणि महत्त्वाची माहिती दिलीत, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. मंडळी, तुम्हाला महसूल, जमीन आणि कायद्यांबद्दल असंच सखोल पण सोप्या मराठीत मार्गदर्शन हवं असेल तर MahsulShahi YouTube चॅनल खास तुमच्यासारख्या जागरूक नागरिकांसाठीच आहे. अशीच उपयुक्त माहिती नियमितपणे मिळवण्यासाठी चॅनलला आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्हाला पुढच्या वेळी कोणत्या विषयावर अशी चर्चा ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्यावर नक्की काम करू. अधिक चर्चेसाठी आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये पण सामील व्हा. त्याच्या लिंक्स पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. आणि हो, ही माहिती जर तुम्हाला खरंच महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या गावातल्या मित्रांना, नातेवाईकांना आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर शेअर करा. ज्ञान वाटल्याने वाढतं. आजचा हा संवाद तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक बटन नक्की दाबा आणि इतरांनाही पाठवा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू एका नवीन विषयासह, नव्या माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.